तोपर्यंत महाराष्ट्रात निवडणुका नाही, विरोधकांचं एकमत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मनसेसह सर्वच विरोधी पक्षाच्या नेत्यांची बैठक संपन्न झाली. एक नोव्हेंबर रोजी काढण्यात येणाऱ्या मोर्चा संदर्भाने या बैठकीत चर्चा झाली. जोपर्यंत दुबार मतदार, बोगस मतदार मतदार याद्यातून वगळली जात नाहीत आणि मतदार यादीतील घोळ राज्य निवडणूक आयोगाकडून बाजूला केला जात नाही तोपर्यंत निवडणुका न घेण्यावर विरोधक ठाम असल्याचं आजच्या बैठकीत पाहायला मिळालं. तसेच बैठकीनंतर अनिल परब, सचिन सावंत, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, नितीन सरदेसाई, प्रकाश रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. उद्धव ठाकरे, rajthackeray, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि इतर विरोधी पक्ष मिळून बोगस मतदार याद्या सकट घेण्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला विरोध करणार आहेत. राज्य निवडणूक आयोग जरी आपला कार्यक्रम टप्प्याटप्प्याने जाहीर करत असेल तरी जोपर्यंत मतदार याद्या सुधारल्या जात नाही तोपर्यंत विरोधक निवडणुकांना विरोध करत राहतील अशी भूमिका आजच्या बैठकीत घेण्यात आली आहे.
जो बेजबाबदार कारभार, मतचोरी, मतांमधला घोळ, निवडणुकांमधला गैरव्यवहार ह्या सगळ्यांच्या बाबतीतला सत्याचा मोर्चा, लोकांना सत्य कळावं आणि असत्य जनतेसमोर जावं यासाठी विरोधी पक्षाने, मग त्यात महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि जे जे ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहेत ते सगळे मतदार देखील ह्या मोर्चात सामील होतील. हा मोर्चा दुपारी एक वाजता फॅशन स्ट्रीट येथून सुरू होईल आणि मेट्रो मार्गे, मेट्रो सिनेमा मार्गे हा मुमबई महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ थांबेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.